नमस्कार मंडळी, चला तर मग गावाकडच्या पद्धतीने आपण धपाटे बनवणार आहोत. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने, तेही चुलीवर आणि शेतातल्या भोपळ्याची बनवणार आहोत. खूप मस्त लागतात, हे नक्की बनवून बघा. या पद्धतीचे धपाटे खूप टेस्टी बनतात. रात्रीचं जेवण असत किंवा मग सकाळचा नाश्ता तुम्ही सहज बनवू शकता आणि खूप टेस्टी लागतात. बघू शकता काय मस्त असे झालेले आहे आणि चुलीवरची चव खूपच मस्त लागते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता किती मस्त असे धपाटे तयार झालेले आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी शेतातला एक भोपळा आणलेला आहे आणि याला आता आपण अर्ध्या भोपळ्याला किसून घेणार आहे आणि याचे आपला धपाटे बनवायचे आहे. धपाटे खूप मस्त लागतात. दही धपाटे असोत किंवा मग त्यासोबत चटणी. इथे मी चटणीसुद्धा बनवणार आहे, तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि गावाकडच्या पद्धतीने इथे आईने धपाटे बनवलेले आहे, त्यामुळे गावाकडची चव खूपच मस्त लागते आणि चुलीवरची चव म्हणताल तर अप्रतिम लागते. त्यामुळे अशा पद्धतीचे धपाटे नक्की बनवून बघा. चला तर भोपळा मोठा असल्याकारणाने मी याला 4 भागामध्ये कट केला आहे. त्यानंतर अशा पद्धतीची किसणी घेतली, यावरती किसून घ्यायची आहे. अर्धा भोपळा आपण याच पद्धतीने किसून घेणार आहोत. तर भोपळा खूप हेल्दी असतो आणि मुलंसुद्धा भोपळा खायला नाकं मुरडतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा पदार्थ करून मुलांना नक्कीच खाऊ घालू शकता. चला तर मग भोपळा अशा पद्धतीचा किसून घेऊयात. तर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, अजिबात वेळ लागत नाही. रात्रीचं जेवण असो किंवा मग सकाळचा नाश्ता किंवा मग मुलांचा टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे धपाटे नक्कीच बनवून देऊ शकता. मुलंही आवडीने खातील, खूप चविष्ट बनतात. तर भोपळा थोडा मोठा होता, त्यामुळे थोड्याशा बिया होत्या त्यामध्ये, परंतु जास्त काय जाडा वगैरे नव्हता, बऱ्यापैकी होता. त्यामुळे मी याला बिया साईडला काढलेल्या. ऑटोमॅटिक बिया अशा पद्धतीने किसला की एका साईडला येतात. चला तर मग भोपळा बघू शकता या पद्धतीचा मी किसून घेत आहे सगळाच, म्हणजे अर्धा भोपळा आपण इथे किसून घेणार आहोत. तर भोपळा किसून झाला, आता लगेच वाटण तयार करायचं आहे. ते सुद्धा पाट्यावर वाटण तयार करायचं आहे. इथे हिरव्या मिरच्या, मीठ, लसूण आणि जिरे घेतलेले आहे. सगळं आपण एकत्र पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आईच बनवत आहे धपाटे, त्यामुळे चव खूप मस्त लागते. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीचे धपाटे. चला तर इथे मिरची वाटून घेतलेली आहे. वाटण अशा पद्धतीचं खूप मस्त लागतं धपाट्यामध्ये. अजिबात लाल मिरची वगैरे काही घालायची गरज पडत नाही. फक्त जिरे आणि हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ घालायचं आणि या पद्धतीचे धपाटे नक्की बनवून बघा. चला तर मग सगळं वाटण आपण इथे वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीचे धपाटे बनवून बघा. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि एकदम झटपट तयार होणारे टेस्टी खमंग चवीचे असे धपाटे नक्की बनवून बघा. चला तर मग इथे वाटण तयार झालेलं आहे अशा पद्धतीचं. आता इथे पिठं घेतलेले आहेत. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ, 2 वाट्या इथे हरभरा डाळीचं पीठ आणि 1.5 वाटी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थोडासा ओवा टाकला आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे मीठ टाकलेलं नाही. थोडासा ओवा टाकायचा, ओव्यामुळे धपाट्याची चव खूप मस्त लागते. सगळे पीठ मिक्स करून घ्यायचे आहेत एकत्र आणि याला कालवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता जे वाटण तयार केलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं आणि जे भोपळा किसून घेतलेला होता ना तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर भोपळासुद्धा शेतातलाच आहे, सगळं घरचंच आहे, त्यामुळे धपाटे एकदमच मस्त तयार होणार आहे. त्यानंतर इथे मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीचे ते सुद्धा टाकून घ्यायचे. धपाटे किंवा थालीपीठ असो त्यासाठी कांदा हा जरूर वापरायचा, कांद्यामुळे चव खूपच मस्त लागते. चला तर इथे कांदासुद्धा टाकून घेतला, जे वाटण तयार करून घेतलेलं होतं मिरचीचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि पाणी घालून हे आपलं वाटण तयार करायचं आहे. थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर खूप मस्त आणि झटपट तयार होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. सकाळच्या काही गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता बनवू शकतात किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. यासोबत दही आणि चटणी खूप मस्त लागते. चला तर वाटण टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं कालवून घ्यायचं आहे. जास्त निब्बर किंवा कडक मळायचं नाही किंवा जास्त पातळही ठेवायचं नाही, मीडियम हे पीठ आपला कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे पीठ छान असं कालवून तयार झालेलं आहे. आता लगेच थोडा वेळ 5-10 मिनिटं पीठ भिजवत ठेवायचं आहे, तसंच कालवून आणि नंतर थालीपीठ किंवा धपाटे बनवायला घ्यायचे आहेत. चला तर मग इथे पीठ कालवून झालेला आहे. खाली पोळपाट घ्यायचा आणि यावरती एक प्लॅस्टिकचा कवर घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी रुमालसुद्धा घेऊ शकता किंवा मग तेलाची जी पिशवी असते तीसुद्धा वापरू शकता. चला तर इथे मी प्लॅस्टिकचा कवरच घेतलेला आहे. आई इथे मस्त धपाटे बनवून घेत आहे. अगोदर कागदावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, नंतर पीठ घ्यायचं आणि जेवढा पातळ, जास्त पातळ धपाटे राहत नाही, जेवढा आपला बनवायचं त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आणि पाण्यामध्ये हात बुडवूनच म्हणजे पांगून घ्यायचं आहे. आता तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं. सुरुवातीला पहिला धपाटं जे असतं ते थोडंसं चिटकण्याची शक्यता असते, कारण जाळ भरपूर लागलेला आहे. चला तर मग यालासुद्धा छान असं भाजून घेणार आहोत. आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे साईडने आणि मस्त असे धपाटे आपला भाजून घ्यायचे आहेत. तर चुलीवरचे चव खूप मस्त लागते, अगदी झटपट तयार होतात. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा आणि कसे होतात ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आता इथे कमी जाळ ठेवायचा आणि धपाटे जे आहे मस्त भाजून घ्यायचे आहेत खरपूस रंगावरती. आता दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात. तर इथे धपाटा आता मस्त पलटलं गेलेला आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे. चुलीवरची चव ती खूपच मस्त लागते. तर थोडं थोडं तेल टाकून घे, जे होल पाडून घेतलेले होते धपाट्यामध्ये ना त्यामध्ये तेल टाकायचं आणि खरपूस भाजायचं, कारण तेल टाकल्यामुळे धपाटे लवकर भाजले जातात आणि चविष्ट देखील बनतात. त्यानंतर चटणी बनवायची आहे पुदिन्याची. इथे 2 चमचे हरभरा डाळ, थोडंसं खोबरं आणि थोडे शेंगदाणे घेतले. त्यानंतर पुदिना घेतला, याला भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं लसूण टाकून आपण पाणी घालून बारीक वाटण तयार करणार आहोत, म्हणजे आपली चटणी तयार होईल. त्यानंतर चटणीला वरून फोडणी देखील द्यायची आहे जिरे मोहरीची. चला तर मग आता इथे आपले धपाटे बनवून झालेले आहेत. चटणीसुद्धा मी बनवून घेतलेली आहे. गावाकडे लाईट गेल्यामुळे मी तुम्हाला काय चटणीचा व्हिडिओ दाखवला नाही, परंतु मी ती भाजून घेतलं ते साहित्य आणि नंतर त्यामध्ये लसूण टाकला होता. सगळं साहित्य एकत्र करून मस्त चटणी बनवून घेतलेली आहे. पाणी घालून वरून फोडणी दिलेली आहे जिरे आणि मोहरीची. तर बघू शकता काय मस्त असे धपाटे झाले मऊसूत असे. तर किती सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत.
चला तर धपाटे बनवून झाले, चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि मस्त धपाटे, दही किंवा अशा पद्धतीची चटणी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. तर इथे मी दहीसुद्धा घेतलेलं, दह्यासोबतसुद्धा छान लागते.